हो रेश्माबाई, आता तुम्हाला काय कळलं का?
हा बोला की. काय हो?
दाम्यान लय मोठा हात मारलाय.
कसला हात?
म्हणजे तुम्हाला काय कळलं नाही बे?
मला काय कळलं तर घरात.
अयो, सगळ्या गावात बॉम्ब झाले की.
कसली काय झालंय?
ती विक्टोरिया राणी माहिती आहे का? विक्टोरिया राणी.
कोण हो? कसली राणी?
हा विक्टोरिया राणी, इंग्लंडची राणी.
विक्टोरिया राणी?
हा, ज्या देशावरचा सूर्य कधीही मावळत नाही अशा देशाची राणी विक्टोरिया राणी, इंग्लंडची महाराणी.
होय. हा.
तिचा मे या भिंगारच्या वस्तू संग्रहालयात हार चोरलाय दाम्यानं.
काय सांगताय?
हो.
अगो बाई, मग?
अगं बाय, म्हणजे त्याची किंमतच अगं बाय आहे.
हम्म.
करोड रुपये किमतीचा हार आहे, दाम्यानं चोरलाय.
करोड रुपये?
हा.
मग हो?
मग काय?
मला भेटन का घालायला बघायला तरी?
हे गालाला बघायला वाईच किमतीच आहे बे. पण तो दाम्या कुठं भेटत त्याच्यावर आहे ना.
ते बी हाय.
दाम्या भेटला तर हार बघायला मिळेल.
हा.
दाम्याची जर मर्जी तुमच्यावर बसलीच तर गालाय पण मिळेल हार.
दामे हाय कुठं पण?
आता ते मी कसं सांगू कुठं आहे ती, त्याला तर शोधून आणला पाहिजे.
हा. मला हा.
तुम्ही काळजी करू नका, मी प्रयत्न करतो तो हार तुमच्यापर्यंत कसा पोचल ती. दाम्याला हारला तुमच्या रेड हँडीत आणतो अगदी.
आणा बरं का मला, आम्हाला कोण घेणार आहे अहो? बघा काहीतरी बघा, मला घालायचं अहो हार. कम से कम बघाय तरी भेटू द्या अहो, घालाय नाही पण कम से कम बघायला तरी.
काळजी करू नका, आम्ही आहे ना. बघतो अ, बघतो.
तेवढं बघा बरं का नक्की.
येऊ का?
हो. बाई मला कधी बघाय भेटतच लहान. कुठली ती राणी? विक्टोरिया राणी म्हण कसली.